नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या खात्यात अजून तीन हजार रुपये आले नाहीत तर काय करावं यासाठी तीन गोष्टी समजून घ्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. आता महिलांच्या बँक खात्यावर पैसे पडत आहेत. सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये मिळत आहेत. आतापर्यंत राज्य सरकारने तब्बल ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी हस्तांतरित केला आहे. दरम्यान या योजनेसाठी कोट्यवधी अर्ज आलेले आहेत, पण यातील लाखो महिलांचे अर्ज बाद झाले आहेत, तर काही महिलांना अद्याप सन्मान निधी मिळालेला नाही. याची काय कारणे असू शकतात हे आपण जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, आज सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. तर सतरा ऑगस्ट पर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन देखील राज्य सरकारने दिलेलं आहे. त्यांची प्रत्यक्ष सुरुवात चौदा ऑगस्ट रोजीपासून चालू झालेली आहे. आज म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी साधारण अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. महिलांच्या बँक खात्यात सतरा ऑगस्ट पर्यंत पैसे येणार आहेत, त्यामुळे त्यासाठीची प्रक्रिया अजूनही चालूच आहे. सतरा ऑगस्ट पर्यंत महिलांनी पैसे येण्याची वाट पाहायला हवी. तर दुसरे कारण म्हणजे बँकेत पैसे जमा न होण्याचे दुसरे महत्त्वाचे कारण हे बँक सीडिंग स्टेटस आहे. बँक खाते आधार नंबरशी लिंक नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तर मैत्रिणींनो, सतरा तारखेपर्यंत पैसे हवे असतील तर महिलांनी बँक खात्याशी आधार नंबर लिंक करणे गरजेचं आहे. तर आपला आधार नंबर बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे. U I D A I च्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन याविषयीची माहिती जाणून घेता येते. तर या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले आहेत. तिसरे कारण जाणून घ्या. तुम्ही अर्ज दाखल करूनही तुमच्या बँक खात्यावर पैसे आले नसतील तर घाबरण्याचे कारण नाही. तुमचा अर्ज फेटाळण्यात आल्यास तुम्हाला बँक खात्यावर पैसे येणार नाहीत. पण तुमच्या अर्जासमोर पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ड असे दिसत असेल तर घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या अर्जाची छाननी होत आहे, त्यामुळेच तुमच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. तुमचा अर्ज पात्र ठरवला गेला असूनही पैसे आलेले नसतील तर तुम्ही सतरा तारखेपर्यंत वाट पाहायला हवी. सतरा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.